नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आता तुम्ही घर बसल्या तुमच्या आधार कार्ड बँकशी लिंक करू शकता. तर ते कसं करायचं आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्याच्या नंतर NPCI website तुम्हाला सर्च करायची आहे. NPCI website search केल्यानंतर पहिलीच वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढं असा हा फॉर्म ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर कन्झ्युमर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला भारत आधार सीडिंग या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असा फॉर्म तुमच्यापुढे ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर एंटर your Aadhaar card, तुम्हाला इथं आधार कार्ड टाकायचं आहे आणि खाली रिक्वेस्ट फॉर आधार या ठिकाणी सीडिंग तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली सिलेक्ट your bank या ठिकाणी तुमची बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली तुम्हाला अकाउंट नंबर विचारण्यात येईल, तो अकाउंट नंबर तुमचा टाकून घ्या. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. I agree या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे केल्याच्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चासुद्धा विचारण्यात येईल, तो कॅप्चासुद्धा टाकून घ्यायचा आहे. हे सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक होणार आहे. 24 तास झाल्याच्या नंतर ही सर्व प्रोसेस तुमची कंप्लीट होणार आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या आधार कार्ड बँकशी लिंक करू शकता. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.